हाय इथं आहे ना.
तिथं जिथं आहे जेवढं आहे तेवढं फेकून द्यावं लागतं ते.
ऋषी पावनी समाधान केले अर्घ्या पाद्यादी पूजन फळे आणून संपूर्ण दिधले भोजन फळहार.
तेव्हा जमतंय.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
भरद्वाज ऋषींनी प्रभू रामचंद्र आपल्या आश्रमात आल्यामुळं पूजेचं साहित्य आणलेलं आहे, प्रसादाला म्हणून फळं आणलेले आहे. प्रभू रामचंद्राची पूजा केली आणि प्रभू रामचंद्राला फळं खाण्यासाठी दिलेले आहे.
ऋषी सद्भावे निर्मळ श्रीराम अर्पिता फळ देह गेह रामाचे केवळ सुपळी सकळ श्रीराम.
भरद्वाज ऋषी हे अतिशय मनाने स्वच्छ आणि निर्मळ होते. कसल्याही प्रकारे त्यांच्या मनामध्ये कुणाविषयी तिरस्काराची भावना नव्हती. सर्वांविषयी सारखाच भाव असणारं त्यांचं मन हे प्रभू रामचंद्राला भावून गेलेलं आहे आणि त्यांच्या पूजेचा स्वीकार प्रभू रामचंद्राने केला. त्यांचं प्रेम पाहून प्रभू रामचंद्राला देह घे म्हणजे देहाची आठवण आणि मनाची आठवण नाही, म्हणजे त्यांचा स्वतःचाच स्वतःला विसर पडला. आणि हे ऋषी असणारे किती प्रेमळ आहेत, किती भाविक आहेत आणि यांचा किती साधू संतांवर विश्वास आहे याची प्रचिती प्रभू रामचंद्राला आली आणि म्हणून त्यांच्याकडे पाहिल्यानंतर रामाला सुद्धा आनंद झालेला आहे.
ऐसी सर्व समाधी असता धनी न पुरे ऋषीच्या चित्ता श्रीराम सेवा सुख सेविता समाधी अवस्था ते तुझ.
अतिशय निरीच्छ अशा प्रकारची सेवा करणारे भरद्वाज ऋषी पाहिल्यानंतर, त्यांच्या मुखावरची प्रसन्नता पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्राला सुद्धा काही वेळ आश्चर्य वाटू लागलं की हे असणारे ऋषी किती अतिशय निरीच्छ सेवा करणारे आहेत, कसलीही कोणाकडून अपेक्षा नाही, कसल्याही प्रकारे कोणाकडून त्यांना इच्छा नाही आणि निरीच्छपणे सेवा करणारे भरद्वाज ऋषी पाहिल्यानंतर प्रभू रामचंद्र स्वतःलाही विसरून गेलेले आहे आणि त्या ऋषीच्या प्रेमामध्ये त्यांचं मन गुंतून गेलेलं आहे.
ऋषी म्हणे श्रीरामासी दुरी वनवासा तुका जासी प्रयाग तीर्थ राव सर्व तीर्थासी चौदा वर्ष येथेच राहे.
प्रभू रामचंद्र हे भगवान परमात्म्याचा अवतार आहे आणि त्या भगवान परमात्म्याची सेवा करणारे भरद्वाज ऋषी हे भक्त आहेत. ज्यावेळी भक्ताची आणि देवाची भेट होते त्यावेळी दोघेही एकरूप होतात. भक्ताला वाटत नाही मी भक्त आहे आणि देवाला वाटत नाही मी देव आहे, दोघं समसमान होतात. आणि म्हणून भरद्वाज ऋषीचं प्रेम भगवंताविषयी उचंबळून आलं आणि रामाविषयी त्यांच्या मनामध्ये अतिशय कळवळा निर्माण झालेला आहे. भरद्वाज ऋषी म्हणू लागले, रामा, अहो तुम्हाला वनवास भोगायचा आहे एवढंच तर आहे ना, मग तुम्ही एवढ्या दूर अरण्यात जाण्यापेक्षा तुम्ही काय करा, मी सुद्धा वनामध्येच आहे, माझा आश्रम ही वनामध्येच आहे, मग तुम्ही माझ्या त्या आश्रमाच्या अवतीभोवती राहा आणि याच ठिकाणी तुम्ही चौदा वर्षाचा वनवास उपभोगा. म्हणजे चौदा वर्षे मला तुमची संगत लाभेल आणि तुमच्या सहवासात माझे चौदा वर्षे आनंदात जातील.
श्रीराम म्हणे ऋषीनाथा मज निश्चय येथे राहता अयोध्येच्या प्रजा समजता देखोनी समीपता धावतील.
त्यावेळी प्रभू रामचंद्र म्हणले, ऋषीवर्या तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे, मलाही ते पटतं, परंतु अडचण एक आहे. तुमचा हा जो आश्रम आहे हा अतिशय प्रयाग ठिकाणाच्या जवळ आहे. या ठिकाणी तीर्थासाठी अनेक लोक येतात, त्यामध्ये अयोध्येचे लोकही येतील आणि या ठिकाणी राम आहेत असं म्हणल्यानंतर ते या ठिकाणी माझ्या भेटीला येतील. मग ती बातमी अयोध्येमध्ये जाईल, अनेक लोक येतील आणि तुम्हाला लोकांची उगाचच वर्दळ होईल, तुम्हाला लोकांचा त्रास होईल आणि तीच बातमी राजा दशरथाच्या सुद्धा कानावरती जाईल. म्हणजे अख्ख्या अयोध्या एक एक करून या ठिकाणी येईल आणि या आमच्या अयोध्यावासियांचा तुम्हाला त्रास होईल, त्यासाठी मी या ठिकाणी थांबणं योग्य नाही.
चुकवून आलो मी द्विजगण अवश्य येतील ते ब्राह्मण स्त्रिया वृद्ध अतिदिने समस्त जन येतील.
ऋषीवर्या, मी वनवासाला आलो खरा, परंतु कसा आलो ते माझी मला माहित आहे. मी येत असताना अनेक ब्राह्मण मंडळी माझ्या मागे आली, अनेक अयोध्येचे लोक आले, त्यांना चुकवून, त्यांना फसवून, त्यांना मी झोपेमध्ये टाकून या ठिकाणी आलेलो आहे. त्यांना माहित नाही म्हणून या ठिकाणी ते आलेले नाही. मी जर या ठिकाणी राहिलो तर ही बातमी निश्चितच त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि पुन्हा ते या ठिकाणी येऊन तुमच्या आश्रमाला त्रास होईल.
येतील पुरोहित प्रधान येतील नट नाटक गणवरांगण येतील संपूर्ण सेवक जान येतील.
राम सांगू लागलेले आहेत की मग एकदा का मी इथं थांबलो आणि ही जर बातमी अयोध्येमध्ये गेली तर मग कोण कोण येईल, म्हणजे देवाला भेटण्यासाठी कोण कोण जातात ते या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. प्रत्येक जीव देवाला भेटण्यासाठी जातो. त्यामध्ये नाटक करणारे आहेत, त्यामध्ये असणारे वेश आहेत, भाट आहेत, पुराण सांगणारे आहेत, पुराण ऐकणारे आहेत, जे मोक्षाच्या मार्गाने जाणारे आहेत तेही आहेत, योग साधनेच्या मार्गाने जाणारे तेही आहेत. म्हणजे जे जे देवाकडे जाण्याच्या मार्गावरती निघालेले आहेत ते सर्वजण या ठिकाणी येतील आणि तुमच्या आश्रमाला वर्दळ वाढेल.
श्रीराम भेटी आणि प्रयाग स्नान पर्व काळाती पावन जनक येईल धावन सीताभिगमन माहेरा.
बरं, या ठिकाणी नुसता रामच एकटा आहे म्हणून काही लोक कटाळाही करतील येण्याचा. ज्यांना फक्त राम पाहायचा ते इथपर्यंत येतील. परंतु हे ठिकाण असं आहे की या ठिकाणी तीनचा संगम आहे, देव, भक्त आणि नाम. म्हणजे ज्या ठिकाणी भरद्वाज ऋषी होते त्या ठिकाणी रामायण चालत होतं, नामस्मरण चालत होतं. प्रयाग नावाचं तीर्थक्षेत्र ही त्या ठिकाणी होतं आणि प्रत्यक्ष राम हा भगवंताचा अवतार हेही त्या ठिकाणी होता. म्हणजे त्रिवेणीचा तीन वेळा या ठिकाणी संगम आलेला आहे. तीन नद्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. राम, लक्ष्मण आणि सीता हे तिघही त्या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे भक्त, देव आणि तीर्थ हे तीन संगम या ठिकाणी आलेले आहेत. मग एवढं सगळं एका ठिकाणी असताना कोण तिथं जाण्यासाठी कटाळा करेल? एकही माहिती झालेला माणूस थांबणार नाही. प्रत्येक माणूस या ठिकाणी येईल आणि या सर्वांचा त्रास माझ्या बरोबर तुम्हाला होईल.
सीता का नेता वनवासी इसी धाडावे माहेरासी म्या काय बोलावे जनकासी वनवासासी मुख्य विघ्न.
असे एक एक जण आले तर सगळीकडे माहिती होईल आणि माहिती झाल्यानंतर सगळे एक एक करून येतील. राजा दशरथ येईल, अयोध्या येईल, सगळे येईल. एवढंच काय, इथून जवळच आमचे सासरवाडी मिथिला नगरी आहे. त्या मिथिला नगरीमध्ये सुद्धा ही बातमी जाईल आणि ही बातमी जनक राजाच्या कानावरती गेल्यानंतर आपले मुलगे वनवासाला चाललेले आहे याचं दुःख राजा जनकाला ऐकणार नाही, ते सुद्धा ताबडतोब धावून येतील आणि इथं या ठिकाणी आल्यानंतर माझी भेट झाल्यानंतर मला म्हणतील की मी तुम्हाला सीता दिलेली आहे, ती वनवासाला जाण्यासाठी नाही, अयोध्येचं राज्य उपभोगण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही आमच्या म्हणण्याला मान दिला नाही, तुम्ही आमची कन्या वनवासाला घेऊन जातात, परंतु आम्ही मात्र सीतेला वनवासाला पाठवणार नाही. आमची सीता आम्हाला नेऊ द्या, तुम्ही चौदा वर्षे खुशाल वनवास भोगा, चौदा वर्षे आमची सीता आमच्या मिथिला नगरीमध्ये राहील. तुम्ही ज्या वेळी परत येताल त्यावेळेस आम्ही सीतेला पाठवू. असं जर का जनक राजे म्हणले तर मग ज्या कारणासाठी मला वनाला जायचं आहे, ज्या गोष्टीसाठी वनात जाऊन साध्य करायचं आहे, तीच गोष्ट जर राजा जनकाने नेली तर मग मी वनाला का जायचं आणि वनाला जाऊन काय करायचं? कारण रामासोबत सीता वनवासाला जाणार आणि पंचवटीमधून रावण सीतेला चोरून नेणार आणि मगच राम रावणाला मारणार असं लिहून ठेवलेलं आहे. आणि जर राजा जनकाने या ठिकाणावरून सीता माहेरला म्हणून नेली तर मग पुढचं कार्य बंद पडेल. म्हणून मला या ठिकाणी थांबता येणार नाही ऋषीवर्या, मला इथून कुठंतरी अपरिचित जागी जाऊन वनवास भोगावा लागणार आहे.
येथे येईल दशरथ तेव्हा बाक होईल व्यर्थ या लागी येतो निया गुप्त जावे दूर वनवासा.
दशरथ राजे जर का या ठिकाणी आले तर मग दशरथ राजाने जो कैकेयीला शब्द दिलेला आहे की चौदा वर्षापर्यंत राम वनवासाला जाईल, परंतु चौदा वर्षापर्यंत अयोध्येची खबरबात रामाला नाही आणि रामाची खबरबात अयोध्येला नाही, असा जो शब्द राजा दशरथाने दिलेला आहे ते सगळं खोटं होईल. रा, रावणा राजाने दिलेला शब्द पाळला नाही असं कैकेयी म्हणेल, म्हणून मला या ठिकाणी थांबता येणार नाही, मी या ठिकाणावरून कुठंतरी अपरिचित जागी जाऊ इच्छितो, असं राम आणि भरद्वाज ऋषी दोघं एकमेकांमध्ये संवाद करू लागलेले आहे.
ऋषी म्हणे सत्य वचनार्थ येथून चित्रकूट पर्वत पुष्पी फळी प्रफुल्लित त्या वनात तुम्ही राहावे.
भरद्वाज ऋषी आपल्या प्रेमापोटी रामाला म्हणले की तुम्ही या ठिकाणी वनवासाचे चौदा वर्षे काढा, परंतु ज्यावेळी रामाने त्यांना समजून सांगितलं त्यावेळी मात्र भरद्वाज ऋषीला हे खरं वाटू लागलेलं आहे. म्हणू लागले की रामा, तुम्ही बोलता ते सत्य आहे, त्याच्यामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही, माझ्या मनाला ते पटलं, म्हणून मी आता तुम्हाला इथून जवळच सुंदर असं आणि सोयीने युक्त असं ठिकाण जे चित्र चित्र हे आहे चित्रकूट पर्वत, त्या पर्वतावरती जाण्यासाठी मी तुम्हाला मार्ग सांगतो.
तो पर्वत पुण्यशीळ जन निवास परिस निर्मळ वृक्ष ते ते सदा फळ सुख पावाल सर्वही.
तो चित्रकूट नावाचा पर्वत कसा आहे याची संपूर्ण माहिती भरद्वाज ऋषींनी सांगितलेली आहे. तो पर्वत असणारा पुण्यशील आहे, म्हणजे त्या पर्वतावरती सुंदर असे पाण्याचे झरे आहेत, सुंदर असे पाण्याचे सरोवर आहेत. त्या ठिकाणचा परिसर अतिशय त्या फळा फुलांच्या झाडांना पोषक अशा प्रकारचा आहे. त्यामुळे तेथील झाडं फळा फुलांनी सतत लगडून गेलेली असतात आणि फळा फुलांची उपलब्धता असल्यामुळे अनेक ऋषी मंडळी त्या ठिकाणी येऊन तपश्चर्या करतात, ध्यान धारणा करतात आणि म्हणून तो असणारा चित्रकूट पर्वत पावन झालेला आहे. अशा प्रकारचं पावन सुंदर आणि रमणीय असं ठिकाण चित्रकूट आहे, त्या ठिकाणी तुम्ही वस्ती करावी असं भरद्वाज ऋषीने सांगितलेलं आहे.
मार्गी सिद्धवट विख्यात त्यासी वंदावे भावयुक्त त्याचे नीच फळीत पुरुषार्थ निर्विघ्नार्थ वंदावा.
चित्रकूट पर्वत काही अंतरावरतीच आहे, जाण्यासाठी त्याला सरळ मार्ग दाखवलेला आहे, परंतु त्याच मार्गावरती एक सिद्धवट नावाचा मोठा भयानक वटवृक्ष आहे. त्या वटवृक्षाची माहिती सुद्धा भरद्वाज ऋषी सांगू लागलेले आहे. तो जो असणारा वटवृक्ष आहे तो आपण जे मागाल ते देण्याची त्याच्याकडे सिद्धता आहे.
जे काही आपल्या मनामध्ये येईल ते पुरवण्याची सिद्धता त्या वटवृक्षाकडे आहे. म्हणून तुम्ही जात असताना काय करा, त्या वटवृक्षाचं दर्शन घ्या, त्याला नमस्कार करा आणि विनंती करा की हे वटवृक्ष राजा, आमची चौदा वर्षे अगदी आनंदामध्ये, सुखामध्ये आणि निर्विघ्नपणे पार पाडू दे, अशा प्रकारची तुम्ही विनंती करून त्या ठिकाणावरून पुढे चित्रकूट पर्वतावरती जा.
मग करुणी भारद्वाजा नमन तिघी जणी केले प्रयाण. ऋषी बोळवी तापन अर्ध योजन स्वयाला.
अशा प्रकारची भरद्वाज ऋषीने संपूर्णपणे माहिती सांगितली. प्रभू रामचंद्राने ती ऐकून घेतली आणि प्रभू रामचंद्र म्हणू लागले की ऋषीवर्या, आता आम्हाला निरोप द्या. म्हणून राम, लक्ष्मण आणि सीता तिथून चित्रकूट पर्वताच्या दिशेने जाऊ लागले. त्यांना वाट लावत लावत भरद्वाज ऋषीसह त्यांची शिष्यमंडळी भरपूर अंतर चालून रामाच्या पाठीमागे गेलेली आहे.
रामे ऋषी सराहवोनी तिघे यमुने ते उतरुनी पाहत शोभा नव कानने आली ठाकोनी सिद्धवटा.
बराच अंतर चालून गेल्यानंतर राम भरद्वाज ऋषीला म्हणू लागले की ऋषीवर्या, आम्ही जातो आता तुम्ही कशाला पाठीमागे येता, तुमचं काम तुम्ही करा, भरपूर दूर आलात, आता तुम्ही इथून माघारी फिरा, परत जा, तुमच्या बरोबर या शिष्य मंडळीला सुद्धा त्रास होऊ लागलेला आहे. आता जवळच यमुना नदी आलेली आहे आणि यमुना नदी पार करून आम्ही लवकरात लवकर चित्रकूट पर्वतावरती जाऊ, परंतु तुम्ही आता या ठिकाणावरूनच आपली शिष्य मंडळी घ्या आणि परत माघारी तुमच्या आश्रमामध्ये जा.
अनंत शाखा ती सरळी तिघे घाली तया तळी. राम सौमित्रे वंदिला निडळी सीता वटा तळी स्वय बोले.
अशा प्रकारे रामाने सांगितल्यानंतर ती भरद्वाज ऋषी आपली ऋषी मंडळी घेऊन परत फिरलेले आहे. तिथून राम, लक्ष्मण, सीता पुढे गेले. काही अंतरावरतीच भरद्वाज ऋषीने सांगितलेला तो सिद्धवट नावाचा वृक्ष त्यांना रस्त्यामध्ये दिसलेला आहे. त्यावेळी राम, लक्ष्मण, सीता त्या वटवृक्षापाशी गेले. रामाने दर्शन घेतलं, लक्ष्मणाने दर्शन घेतलं आणि सीतेनेही दर्शन घेतलेलं आहे.
वनी विजयी रघुनंदन निर्विघ्न आमुचे पुनरागमन. जालिया देईन लक्ष गोदान द्विजा भोजन लक्ष संख्या.
राम लक्ष्मण पाया पडले, मनात काय म्हणायचं असते ते म्हणले, पण बायाला मात्र वडाचं झाड दिसलं की मोठा देव असल्यासारखं वाटतं. सीता त्या ठिकाणी गेली, सीताचं काही मन तिथून निघाला. सीता पाया पडली, मनामध्ये म्हणली, हे वटवृक्ष राजा, वडाच्या झाडावरती सती सावित्री आहे म्हणतात, तसं याही वडाच्या झाडावरती असेल. जशी तुम्ही सावित्रीची इच्छा पूर्ण केली तशीच माझी सुद्धा इच्छा पूर्ण करा. मी माझ्या पतीसोबत चौदा वर्षासाठी वनवासाला जात आहे. चौदा वर्षामध्ये माझ्या पतीला कसल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये. चौदा वर्षे आमची निर्विघ्नपणे पार पाडावी अशी माझी मागणी आहे. आणि ही जर का माझी मागणी तुम्ही पूर्ण केली तर मी लक्षावधी गाईचं दान देईन. अशा प्रकारचा सीतेने नवसच त्या वटवृक्षाला केला.
वटी वरसे वट सावित्री तिसी पूजिन अलंकार वस्त्री ऐसे बोलली सीता सुंदरी नमस्कार वटाते.
आणि वडाच्या झाडावरती सावित्री आहे, त्या सावित्रीला मी वस्त्र अलंकाराने सजवीन अशा प्रकारचे दोन नवस ती त्या ठिकाणी बोलली. नमस्कार केला आणि राम लक्ष्मण मनासोबत चित्रकूट पर्वताच्या दिशेने जाऊ लागले.
तेथून या शीघ्रवत पावली चित्रकूट पर्वत शोभा देखुन्या अत्यद्भुत श्री रघुनाथ सुखावला.
आणि तेथून गडबडीने ते चित्रकूट पर्वतावरती गेले आणि गडबडीने गेल्यामुळं लवकरच ते त्या चित्रकूट पर्वतावरती गेले. चित्रकूट पर्वतावरती गेल्यानंतर अगोदर तो परिसर राम आणि लक्ष्मण न्याहाळून पाहू लागलेले आहेत.
पर्वत देखून शोभायमान मार्ग श्रमा झाली बोळवण ती घे झाली सुख संपन्न येथे आपण राहावे.
चित्रकूट पर्वत न्याहाळून पाहत असताना रामाच्या आणि लक्ष्मणाच्या लक्षामध्ये आलं की किती सुंदर पर्वत आहे. या ठिकाणी सर्व सोयीनी युक्त असा पर्वत आहे, पाणी आहे, फळही आहेत आणि या ठिकाणचा परिसर मनाला मोहून टाकणारा आहे. असं पाहिल्यानंतर जे गडबडीनं गेले होते आणि जो काही त्यांना सीन आलेला होता तो सगळा सीन त्या चित्रकूट पर्वताला पाहिल्यानंतर त्यांचा नाहीसा झाला. मनाला समाधान वाटलं आणि त्यांच्या मनाने निश्चय केला की आता आपण याच ठिकाणी अनेक वर्षे मुक्काम करू.
राम म्हणे सौमित्रासी वेगी रचावे आश्रमासी आणोनी गज भग्न वृक्षांसी पर्णशाळेसी निर्मावे.
आणि मग लगेच रामाने लक्ष्मणाला सांगितलं की लक्ष्मणा, ठरलं आता आपलं या ठिकाणीच आपल्याला अनेक वर्ष राहायचं आहे, त्यासाठी तू काय कर, ताबडतोब या पर्वताच्या वनामध्ये तू इकडं तिकडं जा आणि लाकडं गोळा करून आपल्याला सुंदर अशा दोन पर्णकुट्या चांगल्या प्रकारच्या बनवून घे.
श्रीरामाचे निज शेजार रचिले अति मनोहर दुसरी शाळा सविस्तर ऋषीश्वर रहिवासा.
मग लक्ष्मणाने वनामध्ये जाऊन लाकडं गोळा केली. लाकडं गोळा करून सुंदर अशी एक पर्णकुटी तयार केली. त्यानंतर त्याच्या शेजारीच दुसरी पर्णकुटी तयार केली, तिसरी तयार केली. कारण राम लक्ष्मणाला राहण्यासाठी एक पर्णकुटी आणि तिसरी असणारी जे काही त्या चित्र चित्रकूट पर्वतावरती राहणारी ऋषीमंडळी आहे ती रामाच्या दर्शनाला येईल आणि मग रामाच्या दर्शनाला आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी सोय व्हावी म्हणून शिल्लक एक पर्णकुटी तयार केली.
अनुनिया जळ फळासी सौमित्र अर्पी सीते पासी जागृत राहे अहर्निशी राम शिवेसी विनटला.
आणि मग त्यावेळेस पासून राम लक्ष्मण सीता त्या चित्रकूट पर्वतावरती राहू लागले. नित्य नेमाने लक्ष्मण सकाळी उठून वनामध्ये जाई, सुंदर मधुर अशा प्रकारचे फळ आणि आणि आणून सीतेपाशी देई आणि सांग की माते, ही फळं अतिशय चांगली आहेत, ही रामाला खाऊ घाला आणि तुम्ही खा, असं म्हणून रामाची आणि सीतेची खाण्यापिण्याची सोय लक्ष्मण करू लागलेला आहे.
मुखी नित्य श्रीराम नाम सर्व इंद्री श्रीराम कर्म हृदयी परमात्मा श्रीराम भक्तोत्तम सौमित्र.
आणि नित्य नियमाने लक्ष्मण राम सीतेच्या सेवेला लागलेला आहे. त्यावेळी क्षण ना क्षण तो राम सेवेला वाहू लागला. फळं आणायचे म्हणलं तरी रामासाठी, पाणी आणायचं असलं तरी रामासाठी, काही झालं तरी सगळं रामासाठी. म्हणजे आपला सगळा देह, मन, वाणी, मुख सगळं काही राम नाम आणि रामसेवा यालाच लक्ष्मणाने अर्पण केलेला होता.
श्रीराम सेवा ती निर्वाण लक्ष्मणासी फावली पूर्ण एका जनार्दना शरण भरतागमन अवधारा.
अशा प्रकारे त्या चित्रकूट पर्वतावर गेल्यापासून लक्ष्मणाने आपला सगळा देह राम कार्याला समर्पित केला आणि मुखाने राम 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 म्हणत त्या ठिकाणचा कालावधी कंठित केला. एकनाथ महाराज म्हणतात की चित्रकूट पर्वतावरचा त्यांचा आनंद हा जास्त काळ टिकणारा नाही, कारण आता लवकरच भरत रामाच्या भेटीला या चित्रकूट पर्वताकडे येणार आहे.
स्वस्ती श्री भावार्थ रामायण अयोध्या कांडे एका कार्तिका श्री राम सीता लक्ष्मण चित्रकूट पर्वत गमनम नमो नमो ध्याया पुंडलिक.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
श्री ज्ञानदेव.